नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण देवदीपावलीनिमित्त थोडक्यात मराठी माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ग्रामदेवतांना भजण्याचा दिवस म्हणजे देवदीपावली. या दिवशी प्रामुख्याने वडे, घागऱ्यांचा किंवा आंबोळीचा नैवेद्य दाखवला जातो. कुटुंबातील कुळाच्या कुळधर्म परंपरानुसार नैवेद्याची संख्या वेगवेगळी असते. गावातील मुख्य देवता, उपदेव देवता, महापुरुष, वेतोबा, ग्रामदेवता इत्यादींना नैवेद्य दाखवले जातात. त्याचबरोबर काही कुटुंबात पितरांसाठीही वेगळा काकबळी बाजूला काढून ठेवतात. त्यामुळे नैवेद्याच्या पानाची संख्या सतरा, चोवीस, नऊ अशी कोणतीही असते. उत्तर भारतात गंगेच्या घाटावर दिव्यांची आरास करून हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी बळीच्या राज्यातून श्रीविष्णू आपल्या मूळ स्थानी परत आले अशीही समजूत प्रचलित आहे. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत पंचाष्टीचे नवरात्र असते. यालाच मार्तंड भैरव षडरात्रोत्सव असे म्हटले जाते. मणिमल्लासूर दैत्याचा संहार करण्यापूर्वी श्री शंकराने मार्तंड भैरव अवतार धारण केला. या युद्धात विजयासाठी सप्तर्षींनी एक प्रतिष्ठान स्थापले व त्यावर ते रोज एक माळा वाढवली गेली. शर्तेशेवटी शंकराचा विजय झाला. म्हणून देवांनी मार्तंड भैरवावर भंडारा उधळला. त्यावर पण चंपा फुलांची वृष्टी केली. तो दिवस शुद्ध षष्टीचा होता, म्हणून चंपाषष्ठीला नवरात्र उठते अशी कथा सांगितली जाते. खंडोबा कुलदैवत असलेल्या कुटुंबामध्ये मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा हे ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीपर्यंत पंचाष्टीचे नवरात्र असते. चंपाषष्ठीला देवांची पूजा करून नैवेद्य दाखवतात व नंतर नवरात्र उठते. त्या सहा दिवसात मल्हारी महात्म्य पठण केले जाते. एका पौराणिक कथेनुसार त्रिशंकूला राजर्षी विश्वामित्राने आपल्या सामर्थ्याने स्वर्गात नेले. सगळे देवता फार चिडले आणि त्यांनी त्रिशंकूला स्वर्गातून हाकलून दिले. त्यामुळे संतप्त झालेल्या विश्वामित्राने आपल्या सामर्थ्याने पृथ्वी आणि स्वर्गापासून मुक्त के असे एक नवीन विश्व निर्माण करण्यास सुरू केले. संपूर्ण सृष्टी यामुळे हादरली. सर्वत्र गोंधळ व्हायला लागला. या गोंधळलेल्या सर्व देवांनी राजर्षी विश्वामित्र यांना विनवणी केली. महर्षी प्रसन्न झाले. नवीन विश्व निर्माण करण्याचे संकल्प त्यांनी मागे घेतले. सर्व देव आणि ऋषीमुनी आनंदी झाले. पृथ्वी, पाताळ, स्वर्गात सर्व जागी दिवाळी साजरी केली गेली. ही घटना पुढे देवदिवाळी म्हणून साजरी केली जाऊ लागली असे सांगितले जाते. आज आपण देवदीपावली निमित्त थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.